शरद कृषी प्रदर्शनात अडीच टनाचा रेडा आणि चायनीज बोकड ठरले आकर्षण, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर येथे सुरू असलेल्या राज्यस्तरीय शरद कृषी प्रदर्शन 2025च्या दुसऱ्या दिवशी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. या प्रदर्शनात अडीच टनाचा रेडा आणि चायनीज बोकड हे प्रमुख आकर्षण ठरले. यासोबतच पशुपक्षी स्पर्धा, 16 फुटांचा ऊस, संकरित केळी, खेळ पैठणीचा आणि कव्वाली यांसारख्या कार्यक्रमांनी संपूर्ण वातावरण उत्साहपूर्ण केले. प्रदर्शनात ऊस पीक व इतर पिकांच्या स्पर्धा, पशुपक्षी स्पर्धा, स्पर्धेत 95पेक्षा अधिक पशुपक्षींचा सहभाग आहे. तसेच पीक स्पर्धेत 16 फूट उंचीचा ऊस, संकरित व देशी केळी आणि 200हून अधिक प्रकारची पिके मांडण्यात आली आहेत. विविध प्रगतशील शेतकऱ्यांनी आपल्या उत्कृष्ट उत्पादनांचे सादरीकरण केले. तसेच 95हून अधिक जातींच्या पशुपक्ष्यांनी प्रदर्शनाचे आकर्षण वाढवले. यात जातिवंत बैल, रेडे, चायनीज बोकड, कोंबडी, कबूतर आणि अन्य दुर्मिळ प्रजातींच्या पक्ष्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे अडीच टन वजनाचा रेडा आणि चायनीज बोकड पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली. शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रमांबरोबरच महिलांसाठी खेळ पैठणीचा हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यानंतर झालेल्या कव्वालीच्या कार्यक्रमाने संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध केले. या प्रदर्शनात शेतकरी, पशुपालक आणि नागरिकांना सर्व शासकीय योजनांची माहिती एकाच ठिकाणी मिळावी यासाठी विविध शासकीय विभागांचे स्टॉल लावण्यात आले होते. त्यामुळे अनेक नागरिक आणि शेतकऱ्यांनी आपापल्या प्रश्नांसाठी योग्य मार्गदर्शन घेतले. दुसऱ्या दिवशी शेतकरी, व्यापारी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या प्रदर्शनाला हजेरी लावली. विशेषतः अडीच टनाच्या रेड्याला आणि चायनीज बोकड पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. या प्रदर्शनामुळे शेतकरी आणि नागरिकांना कृषी व पशुपालन क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळत आहे. या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी नवीन शेती तंत्रज्ञान, आधुनिक यंत्रसामग्री, खत व बियाणे यांची माहिती मिळत आहे. तसेच विविध कृषी उत्पादने आणि पिकांचे नमुनेही येथे पाहायला मिळत आहेत. या प्रदर्शनाने शेतकरी, व्यापारी आणि नागरिकांना एकत्र आणत कृषी व पशुपालन क्षेत्राच्या प्रगतीला हातभार लावण्याचे काम केले आहे.